दिप फाऊंडेशनच्या माध्यमातून अनेकांना मदत, सर्व स्तरातून होत आहे कौतुक. मागील काही दिवसांपासून आपण पाहत आहे की गुरुवर्य धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दिप फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गरजू लोकांची मदत होत आहे. दिप फाउंडेशन महिला भगिनींसाठी, ज्येष्ठ नागरिकांकरता, अनाथांसाठी, गरजू व भुकेलांसाठी आणि विशेषतः रुग्णांसाठी महाराष्ट्रात कोणत्याही हॉस्पिटलमध्ये सर्वतोपरी प्रयत्न करून मदत करतात. दीप फाउंडेशनचे कार्य अनेक आहेत. रुग्णालयीन सेवेसाठी दीप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भाऊ राठोड तसेच उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ राठोड, सचिव पद्मा राठोड, कार्याध्यक्ष संदीप ढवळे हे सर्व टीम उत्तम प्रकारे काम करत आहेत. तर दीप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भाऊ राठोड व उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ राठोड, सचिव पद्मा राठोड व कार्याध्यक्ष संदीप ढवळे हे गुरुवर्य धनंजय पवार साहेब यांचा सल्ला घेऊन तक्रारीवरून अनेकांना न्याय देण्याचं कार्य करत असतात. गोरगरीब आणि गरजू लोकांची सेवा करतात. खरं तर त्यांचं कार्य वाखाणण्याजोगं आहे. वरील सर्व टीम आपल्या मदत कार्यातून दिप फाउंडेशन अल्पावधीतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. म्हणून समाजाच्या प्रत्येक वर्गातून दीप फाउंडेशनचे कार्याचं तोंडभर कौतुक होत आहे. सोशल मीडिया, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून देखील दीप फाउंडेशनबद्दल लिहिलं आणि बोललं जात आहे. कित्येक लोक मदत मिळाल्यानंतर आभार व्यक्त करून शुभेच्छा देतात. दिप फाउंडेशन संस्थेशी लोक संपर्क करतात, कार्याची तारीफ करतात, त्यावेळी एक वेगळीच ऊर्जा मिळून जाते. या निमित्ताने मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे की रुग्णालयात सेवेसाठी महाराष्ट्रात कुठेही मदत लागल्यास दीप फाउंडेशन टीमशी संपर्क करावा. तातडीची सेवा किंवा बिल माफ करणं असो की मग विविध तपासण्या, विविध शस्त्रक्रिया मोफत उपचार करण्यात येतात. अशा सर्व गोष्टींसाठी दीप फाउंडेशन अविरत तत्पर आहे. खरं तर दीप फाउंडेशन एकमात्र अशी संस्था आहे की जिच्या नावातच दीप आहे. म्हणून निस्वार्थ सेवेच्या उद्देशाने गुरुवर्य धनंजय पवार यांच्या नेतृत्वात निराधारांना आधार, बेरोजगारांना रोजगार, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत असे अनेक कार्य ठिकठिकाणी चालू आहे. आपणही दीप फाउंडेशनशी जोडा आणि इतरांना जोडा, कारण जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. संस्थेच्या ब्रीद वाक्यानुसार सर्वे भवन्तु सुखिन सर्वे संतु निरामय, सर्वांना सुख शांती समाधान लाभो आणि सर्वांचे आरोग्य उत्तम व निरामय राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कोणतीही मदत लागल्यास नक्कीच कळवा. हाक तुमची, साथ आमची. दिप फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्रमोद भाऊ राठोड, मोबाईल नंबर 7498790584, सचिव पद्मा राठोड 9892092128, कार्याध्यक्ष संदीप ढवळे 9594224661.